नमस्कार, Merak Events प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. असं म्हणतात, कोणाचं मन जिंकायचं असेल ना तर त्याचा पहिला मार्ग हा पोटातून जातो. मग ज्यांच्या घरातच मास्टर शेफ असतील तिथे काय गमती जमती घडत असतील? आज आपण डोकावून पाहणार आहोत विष्णूजी की रसोईमध्ये. अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल, मी स्वागत करते सुप्रसिद्ध शेफ श्री विष्णू मनोहर यांची सहचारिणी सौ अपर्णा विष्णू मनोहर यांचं. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्या चविष्ट संसाराविषयी आपण गप्पा मारणारच आहोत आणि आम्हाला त्याची रेसिपी देखील ऐकून घ्यायची आहे. पण सगळ्यात आधी लग्न ठरताना कांदे पोहे कोणी बनवले?
नाही, कांदे पोह्याची वेळच नाही आली, कारण आमचं लव्ह मॅरेज. आम्ही एकाच गल्लीत राहिलं राहिलेलो आहे, त्याच्यामुळे त्याने अनेकदा खाल्ले आहेत पोहे, कांदे पोहे.
म्हणजे तुम्ही बनवलेले?
एकचदा हा मी बनवलेले.
पण मग तुमची भेट कशी झाली
आ, तिथे गल्लीतच राहत असल्यामुळे असं फ्रेंड सर्कल एकच होतं, तर तशी भेट झाली आमची.
आणि मग कोणी कोणाला पहिल्यांदा विचारलं?
हे जर तुम्ही विष्णूला विचारलं असतं, त्यांनी सांगितलं असतं मी दोन वर्ष हिच्या मागे होतो, मग हिनी हो म्हटलं. पण ठीक आहे, मला जेव्हा वाटलं तेव्हा मी म्हटलं करशील का लग्न, त्यांनी हो म्हटलं.
अरे वा, <laughs> अगदी स्ट्रेट फॉरवर्ड. मग आता म्हणजे सर इतके सुप्रसिद्ध शेफ आहेत आणि त्यांना आम्ही सतत टीव्हीवर सुद्धा बघितलेलं आहे, सुंदर कार्यक्रम पण सादर करतात, तर तुम्हाला त्यांच्या हातचा बनवलेला कुठला पदार्थ खायला आवडतो आणि तुम्हाला स्पेशली काय बनवायला आवडतो?
मला साधेच पदार्थ, म्हणजे मी असं खूप विष्णू इतकं अगदी खूप वेगळे वेगळे पदार्थ काही करत नाही. मी घरचे साधेच बनवते पदार्थ आणि तेच आवडतं मला. गरम खाऊ घालायला आवडतं सगळ्यांना.
आता थोडंसं तुमच्याविषयी बोलूया. मला सांगा की छंद, आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी छंद असतात जे आपल्याला आनंद देतात, तर तुमचे छंद काय, कशात मन रमवता?
गाणी ऐकायला आवडतं, छान गाण्याचे प्रोग्राम, आणि ते विष्णू आणि माझं सारखंच आहे. आम्हाला दोघांनाही खूप आवडतं गाणी ऐकायला, फिरायला, आणि मला मंदिरांमध्ये जायला आवडतं. म्हणजे जे धार्मिक स्थळ आहे ना, तिथली ती जी एनर्जी असते ती अनुभवायला मला खूप आवडतं. मग मी असं फिरत असते. म्हणजे इंडियातच आपलं इतकं आहे फिरायला की मला खूप छान वाटतं तिथे फिरायला. आणि मी ओशोंची फॉलोअर आहे, मग मी मेडिटेशन करणे, मग लेक्चर्स ऐकणे हे आवडतं.
पण मग घरामध्ये जेव्हा सर असतात तर त्यावेळी घरातल्या स्वयंपाकघराचा रिमोट कोणाच्या हातात असतो?
नाही, तो नक्कीच माझ्या हातात असतो. कारण विष्णूला जर तो आला आमच्या किचनमध्ये, मग त्याला ती सवय आहे की सगळं असं रेडी, सगळं असं ठेवलेलं पाहिजे. ते आम्ही हा तसं अगदी रेडी.
टीव्हीवर असतो तसं.
मग तो खूप चिडचिड करतो, अरे तुम्ही हे नाही आहे तुमच्याकडे, हे नाही आहे. म्हटलं तू येऊच नको आमच्या किचनमध्ये, फक्त तू सांग तुला काय हवं आहे, मग आम्ही ते बनवून देऊ.
त्याच्यामुळे रिमोट माझ्याच हातात असतो.
ताई, तुमचा मुलगा आदिनाथ, तर त्याला कोणाच्या हातचे पदार्थ जास्त खायला आवडतात?
आदिनाथला बाबांच्याच हातचं आवडतं. आणि तो अगदी लहान म्हणजे पाच वर्षाचा असेल तो तेव्हा, अगदी दोन वर्षाचा होता तेव्हापासनं विष्णू ई टी व्ही चं ते त्याचं शूटिंग राहायचं, तो मुंबईला राहायचा आणि त्याला बाबा जास्ती टीव्हीतच दिसायचे. तर अगदी तो दोन वर्षाचा होता तेव्हापासनं त्यांनी बाबांना फक्त टीव्हीतच पाहिलं आणि मग बाबा आले की आई विष्णूजी आले असं म्हणायचं आणि खूपच लाजायचा तो, बाबांशी बोलायचाच नाही बिलकुल. आणि त्याचे खेळ पण तेच राहायचे की विष्णूजी बनवत आहेत, म्हणजे तो विष्णू नसताना पूर्ण विष्णूची कॉपी करायचा अगदी, हा हे बनवतात ते. पण मग काय व्हायचं की कोणा सगळ्यांचे बाबा, आम्ही कुठे बाहेर गेलो कुठे गेलो तर विष्णू नाही राहायचा. मग त्याला खूप असं, आई आपण बाबा बदलायचे का, आपले बाबा घरीच नसतात म्हणून. मग विष्णूला वाटलं नाही आता आपण घरी राहायला हवं. मग विष्णू आला, मग ते दोघं मिळून छान रेसिपीज दोघं मिळून बनवायचे. आणि आता आदिनाथ पण खूप छान बनवतो. हा, आणि आता त्याला तो म्हणतो आता माझं मीच बनवेल, कारण की त्याला तेल कमी हे कमी, त्याचं फार डाएट बाबांच्या अगदी विरुद्ध. मग तो म्हणतो बाबा आता मीच बनवतो.
तर आता आदिनाथला म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की त्यालाही बऱ्याचशा गोष्टी बनवायला आवडतात, तर त्याचा आवडता पदार्थ कुठला जो सरांनी बनवलाय?
त्याचा तो लहान असताना दाल फ्राय, तेच विष्णू खूपच छान बनवतो दाल फ्राय, अगदी बनवलं आणि खाल्लं आणि तो सुगंध येत असतो, खूप छान वाटतं, त्यालाही आवडतं तो.
अजूनही आवडतं.
पण आता उलट झालंय, आता विष्णूला आदिनाथच्या हातचे पदार्थ आवडतात आणि आदिनाथ ते फ्राईड राईस आणि चिली पनीर वगैरे हे खूप छान बनवतो. आता उलट मग बाबा म्हणतात आदिनाथला की तू माझ्यासाठी.
पाककला म्हटली की पाककला करत असताना किंवा एखादी रेसिपी बनवत असताना बऱ्याच गोष्टी घडतात, तर सरांच्या पाककलेमुळे जर एखादा मजेशीर किस्सा घडला असेल तर तो आमच्याबरोबर शेअर करा.
हा, तेव्हा आदिनाथ शाळेत जायचं, शाळेत जाताना कसं सकाळी टिफिन घाईघाईने आपण बनवून ठेवतो, पण विष्णूला ते जे बनवलेलं असतं ना ते खायला फार आवडायचं.
अच्छा.
आणि मी ओरडायची की ते असू दे, मी तुला दुसरं बनवून देईल, हे डब्याचं आहे. पण का माहित नाही त्याला तेच आवडायचं. तर माझं आम्ही तेव्हा काय बनवलं, सँडविच बनवलं आणि इडली करायला ठेवली होती आणि मी कुठलं काय काम करायला बाजूला झालं, तेवढ्यात हा आला, त्यांनी पटकन सँडविच उचललं आणि मी पाहिलं तर घाबरला विष्णू <laughs> आणि त्याच्या आतून सँडविच पडलं ते इडलीच्या बॅटरमध्ये.
अरे वा.
हम्म. तर म्हटलं हे काय केलं, अरे नाही नाही मला नवीन पदार्थ सुचला म्हणून मी घेतलं, मग हा म्हणून मी ते बुडवलं.
म्हणून
मग ते काढून त्यांनी इडलीच्या कुकरमध्ये ठेवलं आणि मग तो बॅडली ब्रेडली म्हणून नवीन पदार्थ त्यांनी इंट्रोड्यूस केला तो.
क्या बात है! म्हणजे अपघाताने घडलेली नवीन रेसिपी, <laughs> तुमच्या तुमच्या दराऱ्यामुळे घडलेली नवीन रेसिपी.
हं. घाबरून घडलेली. घडलेली. हं.
तुमच्या दोघांमध्ये, सरांमध्ये आणि तुमच्यामध्ये साम्य कुठल्या गोष्टींमध्ये आहे आणि एकमत कुठल्या गोष्टीवर होतं?
आम्ही आमचं विष्णूजी की रसोई जे रेस्टॉरंट आहे, अ, तिथे कसं आम्ही दोघंही जेव्हा असतो ना, तेव्हा कुठलेही म्हणजे आता ते कस्टमर म्हणून आत येतात, पण जेव्हा आम्ही दोघांचाही हा एक कॉमन स्वभाव आहे, की आपल्याकडे पाहुणे आलेत, अशासारखं आम्ही त्यांना ट्रीट करतो. म्हणजे ते होतं. ते दोघांमध्ये अगदी साम्य आहे, अगदी सारखं आहे आमच्या दोघांचं.
तुम्ही तुम्ही सुद्धा जाता विष्णूजी की रसोईमध्ये, म्हणजे नागपूरमधला म्हणताय तुम्ही, तिथे पण काहीतरी किस्से घडले असतीलच ना?
हां. नागपूरमध्ये. हो, नागपूरमध्ये अ, एकदा अ, साठ बायकांची ट्रिप आली होती रसोईला आणि बहुतेक नागपूरला असं बाहेरून पिकनिक आली की लोकं तिथे विष्णूजी की रसोईला घेऊन येतात सगळ्यांना. तर त्या बायका आणि नेमका विष्णू तेव्हा होता तिथे. मग सगळ्यांना फोटो काढायचा होता विष्णूसोबत. तर अगदी साठ बायकांना सोबत नाही काढता येणार, तर विष्णू म्हणाला, "मी मध्ये उभा राहतो, तुम्ही दहा दहा बायका या आणि फोटो काढा." आणि त्याच्यातल्या एक दोघींना माहिती होतं की मी विष्णूची बायको आहे. तर मॅडम तुम्ही पण बाजूला उभे राहा, मला तुमच्यासोबत पण काढायचं आहे. तर एकदा झा एक फोटो झाला, दुसरा झाला, तेवढ्यात एक बाई आली तिकडनं आणि ती काय म्हणते, "ए तू खूप वेळची उभी आहे गं इथे, बाजूला बाजूला व्हा, आता मला उभं राहायचं आहे." म्हटलं ठीक आहे बा तू.
तुम्ही बोलला नाही तिला?
नाही नाही म्हटलं तिला उगीच वाईट वाटेल, ठीक आहे म्हटलं आता तू उभी राहा, मी जाते आज.
आणि आता जसं तुम्ही सांगितलं की आदरातिथ्य करणं हा तुमच्या दोघांचा स्वभाव आहे, विरुद्ध स्वभाव कुठले आहेत की जिथे कधीच पटत नाही?
हा, आमच्या दोघांचा खाण्याचंच आहे.
खाण्याचं.
म्हणजे मला अ, असं डायटिंग आणि अ, व्यायाम करणे, एक्सरसाइज ते त्याला नाही. काहीतरी कारण सांगतो की अरे आज माझं हे होत आहे, अरे आज मला असं होत आहे. मग तेवढा तेव्हा आमचं भांडण होतं.
अगदी. आणि सरांच्या नावावर आतापर्यंत मला वाटतं अनेक रेकॉर्ड्स आहेत, तुम्ही त्याच्याविषयी जास्त छान आम्हाला तपशीलवार सांगू शकाल.
हो.
आणि मला विशेष करून विचारावं असं वाटतं की अयोध्येचा पण जो रेकॉर्ड आहे त्याविषयी तुमचा काय अनुभव?
हां. अ, अयोध्या तिथे तशी लोकांची किती गर्दी होती त्यावेळेला, राम मंदिर बनलं होतं तेव्हा. तर आमची ती मोठी कढई, ती माहितीच असेल, एवढी मोठी कढई, त्या एका कढईत अ, सात हजार किलो हलवा बनवायचा असं विष्णूला वाटलं. आणि त्याला वाटलं ना की मी थोडीशी आधी कटकट करते, पण नंतर वाटतं की नाही करेल म्हणजे होऊन जाईल. आणि आमचं फ्रेंड सर्कल पण मोठा आहे आणि सगळे यांनी जे म्हटलं त्याला ठीक आहे कर, आणि सगळेजण खूप मदत करतात.
तर आम्ही किती तीस लोक बसनी अयोध्येला गेलो होतो आणि ती कढई नेणं हा एक मोठा टास्क असतो. तर त्या एवढ्या गर्दीत म्हणजे आम्ही ते सगळं केल्यानंतर असा विचार येतो, हे झालंच कसं, की ही कढई आपण कशी नेली. ती पूर्ण क्रेननी न्यायची असते आणि ज्या रस्त्यावर साधं लोकांना चालायला पण जागा नाही, तिथे त्या क्रेननी ती कढई नेऊन ठेवणे हे खूप मोठं होतं.
अच्छा. बरोबर.
आणि तो हलवा बनवल्यावर तो संपणे हा पण मोठा टास्क आहे, कारण आपण इमॅजिन नाही करू शकत की सात हजार म्हणजे तो कधी संपेल. आणि तो गरम शिरा, ती कढई खूप छान मेटल्सनी बनलेली आहे की तो कॉन्स्टंट गरम असतो.
अच्छा.
हां, तर वाटणारे पण आम्हीच होतो. पण तिथे एक असं महाराज असे एक उभे होते, म्हणजे तो यंग होता मुलगा आणि तो असाच येऊन उभा राहिला आणि जेव्हापासनं शिरा बनवणं सुरू होतं तेव्हापासनं तो तिथे उभा होता आणि संपतपर्यंत तो उभा होता. आणि लोकांना सारखं आई ये प्रसाद लेने, आई ये प्रसाद लेने. आम्हाला नंतर आपल्याला या गोष्टी आठवतात की तो होता कोण आणि तो इतक्या पूर्ण शेवटपर्यंत जो उभा होता. आणि तो हलवा संपायला आम्हाला संध्याकाळी काही सहापर्यंत संपून गेला तो. आम्ही बाराला वाटायला सुरुवात केली आणि तो इतका गरम गरम पण खूप म्हणजे काही असं काय म्हणतात अनहोनी असं काही होण्यापेक्षा ते इतकं छान स्मूथली होऊन जातं सगळं. पण ते त्याचा आपण नंतर विचार केल्यावर कळतं की अरे हे असं कसं झालं.
ताई, शेफ आणि नवरा या दोन भिन्न भूमिका आहेत, पण घरी आल्यावर या भूमिका कशा बदलतात?
घरी आल्यावर मी त्याला शेफ नाही होऊ देत, नवराच ठेवते. <laughs>
<laughs> मग आता शेफ म्हणून त्यांची जी बाजू आहे, कारण विष्णूजी की रसोई हा खूप मोठा ब्रँड आहे, मला वाटतं जगभरात त्याचे आउटलेट्स आहेत. तर हा ब्रँड सुरू करताना एक संघर्षाचा काळ असेल सरांचा, जो तुम्ही जवळून पाहिला असेल, याविषयी तुमचे अनुभव कसे होते?
हां. आम्ही विष्णूजी की रसोई पहिल्यांदा नागपूरला सुरू केलं आणि आमची जॉईंट फॅमिली आहे. विष्णूला दोन भाऊ आहेत, तर सगळ्यांनी मिळूनच सुरू केलेलं आहे ते विष्णूजी की रसोई. तर पहिल्यांदा तो कन्सेप्ट थोडा नवीन होता, तर लोकांना कळायला जरा वेळ लागला. तर आमच्या घरचे सगळेजण आम्ही दिवसभर रसोईमध्ये असायचो.
अच्छा.
हां, की लोकांना सांगायला की बुफे आहे आणि म्हणजे खूप लोकांना सांगावं लागायचं, तो कन्सेप्ट कळायला वेळ लागला. पण आणि आम्ही सगळे घरचे राहत असल्यामुळे नाही का त्या रसोईला एक घरगुती असं वातावरण असं निर्माण झालं ते.
बरोबर.
हां, तर त्याच्यामुळे लोकांनाही आवडायला लागलं की घरचे लोक आणि आम्ही कोणी आमची मित्रमंडळी आहे ते पण यायचे. मग आम्ही सगळे विचारायचं आपको कैसे लगा खाना, आवडलं का जेवण? तर ते लोक म्हणायचे इथे मालक किती आहे. सगळेजण येऊन विचारतात कसं वाटलं, काय तुम्हाला आवडलं का, काही आणू का? तर लोकांना आधी वाटायचं ते मालक किती आहेत, सगळेजण येऊन अगदी विचारतात.
तर असं छान मग हळूहळू सुरू झालं.
आता मला वाटतं तुमच्या लग्नाला सत्तावीस वर्षे झालीत जसं तुम्ही म्हणालात, तर ही सहजीवनाची सत्तावीस वर्षांची घडी बसवताना काय काय सकारात्मक गोष्टी घडल्या आयुष्यामध्ये असं तुम्हाला वाटतं?
सकारात्मक गोष्टी घडायला निगेटिव्ह मधनच आपण सकारात्मक येतं, म्हणजे खूप येतात संकट येतात पण ते निघूनही जातात. मग हळूहळू कळतं की आपल्याला टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे, कारण देव आपल्याला आधीच शक्ती देतो ते दूर करायला. तर आता थोडं असं शांत वाटतं, ठीक आहे आलाय मग होईल ठीक सगळं. तर आता इतकं टेन्शन नाही येत, आधी खूप वाटायचं.
बरोबर. पण असं जसं आता म्हणालात की टेन्शन वाटायचं कधी कधी, तर कधी कधी असा स्ट्रेसचा पण काळ येतो.
हां. हां.
अशा वेळी एकमेकांना कसं सांभाळून घेता?
हां, विष्णूला स्ट्रेस असेल तर मग आपण आपला दाखवायचा नाही, अरे काही नाही ठीक होऊन जाईल सगळं, काही हे नाही आहे. आणि त्याला आवडतं, त्याची मित्रमंडळी भरपूर आहे, त्याला म्हणजे खूपच आवडतं. असं आम्हाला दोघांची पण ते पण एक कॉमन गोष्ट आहे की आम्ही कुठेही बाहेर जाताना दहा लोकांना विचारल्याशिवाय जातच नाही. म्हणजे अगदी असं चाललो चल आपण दोघंच जाऊ, कुठेच नाही. हॉटेलमध्येही जायचं असेल तर अरे तू काय करतोय, चल आपण जाऊ, असं चार मित्रांना विचारल्याशिवाय विष्णू बाहेर काही येत नाही. मग त्याचं स्ट्रेस जायला पण हेच आहे की त्याच्या मित्रांना गोळा करायचं आणि जायचं. म्हणजे त्याला इतकी मित्रांची आवड आहे आणि तो जेव्हा नागपूरला असतो तेव्हा त्याला असं वेगळं वेगळं काहीतरी इव्हेंट करायची सवय, म्हणजे खूपच सवय आहे. तो नसला की आम्ही म्हणतो आता नागपूर थोडे दिवस शांत राहील.
शांत.
<laughs> तर एक असं ब्रेकफास्ट फेस्टिवल, हा म्हणजे सकाळी उठायचं पाच वाजता आणि सगळे जे फ्रेंड्स आहे सगळ्यांनी एक एक, कोणी म्हणतं मी ऑमलेट बनवील, कोणी चहा, कोणी ब्रेड हे करेल, असं सगळे आपापले असे स्टॉल लावून आमच्या घरी अंगणात असं अगदी पहाटे पाच ला मग असं गरम गरम चहा वगैरे असं सगळं मिळून खाणे, हे त्याचं खूप आवडीचं आहे.
हां. ताई, प्रसिद्धीच्या या वलयात वावरत असताना तुम्ही स्वतःचं साधेपण कसं जपता?
प्रसिद्धी मला स्वतःला आवडत नाही, त्याच्यामुळे मी तसंच समोर जात नाही. मला मागे राहून म्हणजे स्टेजच्या मागची कामं करायला मला खूप आवडतं. जसं आता विष्णूचं काही रेकॉर्ड असेल, मग मागची तयारी ती करायला मला आवडते, मला नाही आवडत समोर जायला. आणि काय होतं, जर मी समोर राहिले तर मग लोकांना वाटतं नाही विष्णूची बायको आहे, तिला समोर राहू द्या, तिला कर. पण प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळे वेगळे गुण असतात, ते ते काम त्यांचं बरोबर करतात. मी बायको आहे म्हणून सगळे काम मीच करेल असं नाही आहे ना, म्हणून मी थोडं मागे राहते, सगळ्यांना करू द्यायचं, मग जिथे अडलं तर आपल्याला कळतं. माझं एक काम असतं या सगळ्या ह्याच्यामध्ये विष्णूला रागवणे, जे कोणी करत नाही.
अतिशय महत्वाचं.
तो तो हक्क फक्त माझ्याचकडे आहे, त्याच्यामुळे त्याला रागवण्याचं काम मी करू शकते, कंट्रोल करण्याचं.
कंट्रोल.
तर ऐकत नसला की येतात मला, ए सांग ना विष्णूला काहीतरी, मग रागवायचं.
आता इतक्या गप्पा आपण मारल्या आणि तुमच्या संसाराविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या, पण एक गोष्ट आहे की जी तुम्हाला सरांना आज सांगावीशी वाटेल, अशी कुठली गोष्ट?
हां, त्याला आवडतं खूप काय काय करायला, पण आता मला वाटतं त्यांनी थोडं स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि तो गाणं खूप छान म्हणतो, तर त्यांनी छान रियाज करायला पाहिजे. खूप छान म्हणतो गाणं, पण ते रियाज असला की अजून छान होईल. तर असं वाटतं त्यांनी करायला पाहिजे असं काहीतरी.
नक्कीच. आणि मला वाटतं हा भाग बघितल्यानंतर सर गाण्याचा रियाज सुरूच करतील. <laughs> आता आपण थोडंसं वळणार आहोत रॅपिड फायर प्रश्नांकडे, तर सुरू करूया रॅपिड फायर राऊंडला. पहिला प्रश्न, सरांनी बनवलेला पदार्थ जो तुम्ही पहिल्यांदा टेस्ट केला?
डोसा.
तुमच्या दोघांमध्ये स्वयंपाकघरात मतभेद कुठल्या पदार्थावरून होतात?
आंबट गोड वरण आणि साधं वरण. मला साधं आवडतं, त्याला आंबट गोड आवडतं.
कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खायला आवडतं?
मला कुठलंही व्हेज.
मी टाइममध्ये काय करता?
मेडिटेशन.
नवरा शेफ असण्याचा फायदा कुठला
फायदे म्हणजे आपला बिघडलेला पदार्थ त्याला फोन करून विचारलं की तो सुधरवू शकतो आपण.
आणि तोटा?
तोटे खूप आहेत.
खूप आहेत.
हा, खूप तोटे आहेत, कारण की त्यांना सगळंच कळतं याच्यातलं.
तुमचा आवडता चित्रपट
माझा लम्हे.
आणि तुम्ही दोघांनी पाहिलेलं पहिलं नाटक?
नाटक नाही, आम्ही जगजीत सिंगचा गाण्याचा गझलांचा प्रोग्राम आहे तो बघायला.
सरांनी तुम्हाला शिकवलेली एखादी रेसिपी?
सरांनी बरंच काही शिकवलं आणि तो म्हणतो सगळे ढ विद्यार्थी आहे म्हणून.
सर शेफ नसते तर?
सर शेफ नसते तर ॲक्टर असते, नाहीतर अँकरिंग. अँकरिंग पण खूप छान करतो.
तुमच्या संसाराला जर एखाद्या पदार्थाचं नाव द्यायचं झालं तर तो पदार्थ कोणता असेल?
पाणीपुरी.
मस्त वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Merak Events चे खूप धन्यवाद, त्यांनी मला ही संधी दिली आणि सगळ्या मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.
पदार्थांच्या रेलचेलीत आणि आयुष्याच्या कोलाहलात स्वतःचा मनशांतीचा मार्ग शोधून समर्थपणे संसार करणारी अशी आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला. तोपर्यंत नमस्कार.